बघा आम्हाला ना असा पाऊस लय नाही झाला, दुसरा का तिसराच असा पाऊस असतो ना आम्हाला. आणखीन असा तासभर राहिला तर किती पिकांना चांगलं होईल. प्राजक्ताचं झाड इतकी फुलं लागते ते ना, सगळ्या वाटावर सडा पडतो त्याचा. मग आमचा टोमो पण बघा कसा उंबऱ्यावर हे करून दिसतोय म्हणून हो का, उंबऱ्यावर मान देऊन झोपतोय. ह्याच्याबरोबरचा मोती आहे ना, मोती ह्याच्या बरोबरचा मेलाच. त्याला गॅस्ट्रो झाला होता मागच्या पाच सहा दिवसात. बर टोमो टोमो झाला बंद पाऊस. आम्हाला पाऊसच नाही, सगळीकडे पाऊस आहे, आम्हाला पाऊस नाही. त्या नारळाला आता एक नारळ पडला होता नारळाचा, आता कसला निघतोय काय माहिती आतमध्ये. पहिल्यांदाच त्याचं असं हे झालेलं सापडलंय, पिकलेला. कोंबड्या का कशा हे झाले ते बाकी होऊन बसते त्याचा झाला. पण तासभर आला असता तर काय झालं असतं. एवढं पिकांना आहे का पाऊसच नाही आम्हाला, कसलाच पाऊस नाही म्हणावा असं पाऊसच झाला नाही आम्हाला. चला होईल आणखीन नारळी पौर्णिमेपासून पडन, पडला तर, आणखीन तर नाही.